सगळे मिळून परमेश्वराला आणि बाबाला प्रणाम करू. परमपूज्य Parmatma ek सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज पावणदवना मौदास्थळी या आश्रमामध्ये charcha baithak सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे निर्माता, बुद्धीचे विधाता, सर्व गुण संपन्न शक्तिशाली भगवान baba hanuman ji उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे मानव धर्माचे संस्थापक, आम्हा सगळ्या गोरगरिबांचे सद्गुरू महान त्यागी baba jumdeji या ठिकाणी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे बाबाला या कार्याला अहोरात्र साथ देणारी आदिशक्ती आईची ममता वाराणसी या ठिकाणी उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे या व्यासपीठावर विराजमान मंडळाअंतर्गत संचालक साहेब वैद्यजी इथं उपस्थित आहेत, त्यांना माझं नमस्कार. त्याचप्रमाणे या व्यासपीठावर विराजमान मंडळाअंतर्गत मंडळाचे सहसचिव चौधरी साहेब उपस्थित आहेत, साहेबांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या मंचावर विराजमान समस्त मंडळाचे संचालक पदाधिकारी आणि बाहेरगावून आलेले मंडळांतर्गत मार्गदर्शक, समोर बसलेले बाबांचे सेवक सेविका, लहान मुलं बाळं, या सगळ्यांना माझं आदरपूर्वक नमस्कार. नाव घेणे शक्य झाले नाही कारण की वेळेचा बंधन आहे. आणि या ठिकाणी बाबांनी चार तत्व, तीन शब्द, पाच नियम या माध्यमावर ही charcha baithak सुरू झालेली आहे. मानवाच्या जीवनात घडलेले अनुभव, प्रॅक्टिकल साक्षात्कार या विषयावर सुद्धा ही charcha baithak असते. आम्ही प्रत्येक मानव या मानव धर्माशी जुडलो. ज्यावेळेस जुडलो त्यावेळेस आम्ही वचनबद्ध झालेलो आहे. त्या पहिल्या दिवसाची आठवण प्रत्येक या धर्माशी जुडलेल्या सेवकाला असणं गरजेचं आहे. कारण की आपण पहिल्या दिवशी जेव्हा कार्यकर्त्याकडे गेलो त्या दिवशी आम्ही मरण्याचं वचन दिलेलं आहे. त्या शब्दावर परमेश्वरी कृपा बाबांनी केलेली भक्तीचा त्याग तो प्रत्येक सेवकाच्या दारी ज्योत लावण्याचा अधिकार मिळालेला आहे. आणि अनेक नाना प्रकारचे दुःख इकडे तिकडे जाऊन सुद्धा आपले दूर झाले नाही, ते दुःख प्रत्येकाचं सात दिवसामध्ये, तीन दिवसामध्ये, अकरा दिवसामध्ये, एकवीस एकवीस दिवसामध्ये समाधान मिळाले. हा प्रत्येकाचा अनुभव आहे. या धर्मामध्ये टीबी, कॅन्सर, महारोग, असाध्य बिमारीसारखे दुःख दूर झाले. ज्यांना पुत्र संतती नाही त्यांना पुत्र मिळाले आहेत, ज्यांना डोळे नाही त्यांना डोळे मिळाले आहेत. असा हा मानव धर्म मानते की बाबा जुमदेजीनं त्या परमेश्वराला प्राप्त केलेला आहे. तो परमेश्वर बाबांच्या त्यागावर आज मदत करत आहे, आमच्या तुमच्या शब्दावर मदत करत नाही, याची जाणीव सुद्धा असणं गरजेचे आहे. त्यागमय जीवन जगण्याकरिता बऱ्याच गोष्टींचा आपल्याला त्याग करावा लागतो. बोलताना शब्दरचना ठेवताना सुद्धा आपल्याला भान ठेवावं लागते, कारण की परमेश्वर हा शब्दावर उभा असतो. शब्द जरी चुकला आणि शब्दाचा जर अनादर झाला तर काही बी घटना घडू शकते. हे प्रत्येक या धर्माच्या सेवकाच्या जीवनात आलेले अनुभव आहे. माझ्या जीवन दुःखात होतं, परिवार दुःखात होतं आणि त्या दुःखाच्या कारणानं मी मानव धर्माला जॉईन झालो. मार्ग घेतला नाही. मानव धर्माची दीक्षा मला शांतीनगरमधून मिळाली. ज्यावेळेस मी अचानक सोबतीने भगवत कार्याला डिप्टी सिंगलला गेलो, त्या ठिकाणी महान त्यागी बाबा जुमदेजींनी नवनाथाचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि तो मार्गदर्शन ऐकून माझ्या हृदयामध्ये ते रुचले आणि म्हणून मी या मानव धर्माचा सेवक झालो. आणि बाबाच्या कृपेने दर्शन सुद्धा बाबाचे घडले, बाबाच्या निवासस्थानी गेलो आणि बाबांनी मला एक शब्द दिला की म्हणे गोवा फिरून मी आलेला आहो, गोवा हा चांगला सण आहे, तुमचा मालक पाठवत आहे, तुम्ही जा. हा शब्द मला मिळाला आणि त्या शब्दाच्या माध्यमातून आम्ही आमदार निवासला मीटिंगमध्ये आमचे लीडर लोक बसले, मी कॅशियर होतो. लीडर बाहेर आला, बाबा म्हणे कसं करू, म्हणे हो म्हणा तुम्ही, म्हणे जाऊ का, म्हटलं हो, होकार द्या. त्यावेळेस त्या मीटिंगमध्ये ठरविण्यात आलं की यांना जाण्याकरिता भाडा पाहिजे, घर सोडून गेले तर परपंच चालवण्याकरिता ॲडव्हान्स पाहिजे आणि येण्या जाण्याचा खर्च सुद्धा पाहिजे, असं मीटिंगमध्ये ठरवण्यात आलं. सुरेखाताई कुंभारी आमची लीडर होते आणि तो बाबांचा शब्द आम्हाला मिळाला आणि त्या माध्यमातून आज माझं जीवन उंच स्तरावर आलेलं आहे. माझ्याकडे दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत. चारही मुलं मुली आपल्या पायावर आज स्वावलंबी जीवन जगत आहे. हा माझ्या जीवनाचा अनुभव आहे. पुन्हा सेवक आपल्याकडे जुळू लागले, त्यांना कार्य दिलं. तीन महिने हॉस्पिटल I C रूमला पेशंट होता, तो सुद्धा बाबाच्या कृपेने वापस आला आणि या धर्म स्वीकारलेला आहे. आज तो मुलगा पंधरा वर्षाचा आहे. एक केस अशीच आहे कामनानगरची. तो मुलगा बुद्धिहीन झालेला होता, मॅट्रिकची एक्झाम दिलेली होती आणि अचानक त्याला तब्येत खराब झाल्यामुळे त्याची प्रकृती बिघडली आणि खूप काही आई वडिलांना खर्च केला. एकच मुलगा आहे आणि तो मुलगा काल हवनामध्ये आला होता. स्वतः काकाजी म्हणून नमस्कार केलं, बोलणं चालणं सगळं आहे आणि व्यवस्थितशीर आहे. म्हणजे आपल्याला विचार करायची की हा धर्म कसा आहे. बाबांनी रडू रडू भीक मागितली आहे की मला सत्य मर्यादा प्रेमाची भीक पाहिजे. सत्य हा भगवान आहे, मर्यादा आमचे बाबा आहे, आई आमची प्रेम आहे. याचे अनुभव खूप मोठे आहे. वेळ कमी आहे म्हणून सांगतो. म्हणून बाबांना म्हटलं आहे, बोली ऐशी बोलो, बोली ऐशी बोलो, मन की आपा खोलो, पाप की गठरी खोलो. या धर्मामध्ये आम्ही जेव्हा येतो तेव्हा कार्यकर्त्याजवळ सविस्तर आपले पाप आणि दुःख सांगावं लागते आणि त्या क्षणी त्याच्यावर मार्गदर्शन विचार करतो आणि तो येणारा दुःखी त्या दुःखातून मुक्त होतो. बोली ऐशी बोलो, मन की आफा खोलो, औरों को शीतल करो और खुद भी शीतल हो. आपण इथं सगळे बाबाच्या सेवक आहोत. आपण शीतल झालं पाहिजे, आपल्या मुखातून प्रेमाची बोली निघाली पाहिजे. आणि ह्या मानव धर्म परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ हा महांतेजी बाबा जुमदेजीनं अति कष्टाने अति त्यागाने हा मंडळ तयार केलेला आहे. या मंडळाशी कोणत्याही पदावर असलेला पदाधिकारी असो, सेवक असो, धोकेबाजी करू नये. बाबांनी म्हटलेलं आहे, जे जेव्हा प्रसंग आला म्हणे तेव्हा तेव्हा सेवकांनी डुबवण्याचंच कार्य केलेलं आहे आणि हे असे बाबाचे मार्गदर्शन आहे. सौराष्ट्राला गेले तेव्हाही बाबाचा शब्द तोडला, तेव्हाही दुःख तयार झाले. महंतेजी baba jumdeji मोगर बस्त्याला गेले तेव्हाही शब्द तोडला, तेव्हाही दुःखाचे डोंगर आले, परंतु बाबांनी सावरून घेतलं. आज आम्ही सेवक तत्पर झालो नाही, धर्माच्या हितासाठी कार्य करत नाही, फक्त कशासाठी करतो? माझे मोठेपणा कसं समोर येईल, जोपर्यंत त्याग वृत्ती राहणार नाही तोपर्यंत समोरचा व्यक्ती हा कोणता प्रसंग घेऊन आलेला आहे त्याच्यावर आपण ओळख करू शकणार नाही. तर्क जर राहणार नाही तुमच्याकडे तर तुम्ही काही करू शकत नाही. या मार्गामध्ये बाबांनी दिलेलं आहे शब्दज्ञान, आत्मज्ञान, तर्कज्ञान, स्वप्नज्ञान. म्हणून बाबा म्हणतात की या चर्चा बैठकीमध्ये सेवकांनी आपलं अनुभव सांगावं. चार तत्व, तीन सत्य, पाच नियम आणि सेवकावर घडलेले अनुभव प्रॅक्टिकल साक्षात्कार. महान त्यागी बाबा जुमदेजीच्या जेव्हा निवासस्थानी हवन कार्य घडले तेव्हा साक्षात्कार मारुतीला पडले आणि मुखातून आवाज निघाले की लंगोटवाले बाबा की जय, लंगोटवाले बाबा की जय. असा हा मानव धर्म, जागृत धर्म महान त्यागी बाबा जुमदेजीने अफाट कष्ट केलेले आहे, जीवाचे त्याग केलेला आहे, संपूर्ण शरीर या मानव जातीसाठी वाहून दिलेला आहे. आणि एक सेवक म्हणत होते की बाबाकडे काहीतरी आहे, असेही सुद्धा सेवक बोलत होते. तेव्हा बाबा काय म्हणाले, माझ्याजवळ काही आहे तर म्हणे चिरा मारून टाका आणि हेही घेऊन टाका. तशीच घटना झालेली आहे. परंतु आमच्या बाबासारखा या जगामध्ये असा गुरु नाही. बाबा अनंत आहे, बाबा संत नाही, महात्मा नाही, पंडित नाही, परंतु बाबा आमच्या तुमच्यासाठी अनंत आहे. फक्त तत्व सत्य नियमानं वागण्याचा प्रयत्न करावं आणि त्यागमय जीवन जगलं पाहिजे. कोणत्याही येणाऱ्या गोष्टीकडून काही अपेक्षा करू नये. कार्य देताना निस्वार्थपणे त्याला बाबांनी दिलेल्या तत्व सत्य नियमाच्या आधारावर मार्गदर्शन करावे, जेणेकरून त्याचे दुःख त्या क्षणी दूर होतील आणि त्याला आनंद लागेल आणि प्रेमाची बोली तयार होईल आणि आपलं जीवन वरच्या स्तरावर जाईल. ही महात्यागी बाबा जुमदेजीची शिकवण आहे. पण मानव हा लोभी लालची लबाडी आहे. लोभ लालचामध्ये हा आपला स्वार्थ गमावून टाकतो. म्हणून बाबा सुद्धा म्हणत होते, जो बोले मेरे नियम से चलेगा मैं उसके पास रहूंगा, जो मेरे नियम से विरुद्ध चलेगा मैं उसके पास कदापि नहीं रहूंगा और उस सेवक से मेरा कोई संबंध नहीं. इसलिए देश के, इस धर्म के सेवक सत्य के लिए जाग जा बोले, आगे तूफान आने वाला है बोले, और जो सत्य से जागेगा सो पाएगा बोले, और जो सोएगा सो खोएगा बोले। तो हमें महंत जी baba jumdeji ने हर पल हर घड़ी जागने के लिए कहा है। चार पहर चौसर घड़ी नर के ऊपर नारी चढ़ी, इसका मंथन हमें करना है कि वो नारी कौन है, वो नर कौन है, इसका मंथन भी हमें अपने जीवन में उतारना होगा और अपने परिवार को ऊंचे स्तर पर ले जाना होगा। और ये कृपा वंश परंपरा के लिए महंत जी baba jumdeji ने दिए हैं। इस धर्म में हम वचनबद्ध हुए। अब यदि धर्म को हम छोड़ के कहीं चले जाते हैं तो हमारे जीवन में मुक्ति का मार्ग नहीं है। ये मार्ग मुक्ति का है। मुक्ति पाने के लिए सब कुछ करना पड़ता है। जीवन नश्वर है और एक दिन सबको इस पृथ्वी तल पर से जाना है। आत्मा ये अमर है, ये ना मरेगी ना कटेगी ना जलेगी, वो आत्मा अमर है। हर मानव मूर्ति में तीन हाथ के शरीर में वो परमात्मा विराजमान है। उस परमात्मा को जागृत करना है और धर्म के लिए संघर्ष करते हुए जीवन बिताना है। जब जब संकट आएगा धर्म पर, मंडल पर, तब तब हर सेवक को सत्य मर्यादा प्रेम में संघर्ष करना पड़ेगा। सत्य रूपी बाण बाबा ने दिया, वो सबके पास है, मेरे पास नहीं है। समय का बंधन था, इसलिए मैं अपने शब्दों को ये विराम दूंगा। कड़न कड़ी चलते जाती है, क्योंकि धर्म ही वैसा है, कितना भी बोलो कम नहीं होने वाला है। महाभारत रामायण अखंड रामायण समाप्त हो जाएगी, मगर ये धर्म की गाथा जीवन में समाप्त नहीं हो सकती। Parmatma ek रीत सदा चला आई, parmatma ek रीत मानव धर्म की सदा चलाई, प्राण जाई पर वचन मत जाई। महात्यागी बाबा जुमदेजीने जे वचन दिले त्या परमेश्वराला, म्हणून आज ही कृपा आमच्या तुमच्या जवळ मदत करत आहे, नाही तर मदत करणारी नव्हती. एवढेच बोलून मी आपल्या शब्दाला विराम देतो. सगळ्यांना माझे नमस्कार.